सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज गणेश जयंती आहे. सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हेच गणपती बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आज बघा स्वामी खूप छान असे स्वामी मूर्ती आर्टचे वर हाताच्या स्वामींसाठी असे वस्त्र आपल्याकडे मिळतात. तर आज बघा ज्या ताईंनी गणपती बाप्पाची मूर्ती बुकिंग केली आहे त्यांची सुद्धा आज विधिवत पूजा झालेली आहे आणि आज ज्या ज्या ताईंनी कुंचन घेतले त्यांची सुद्धा आज विधिवत पूजा होणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा हे आपल्याकडली उरुळी आहे पितळेची. जसे याच्यात बघा पाणी ठेवतो आम्ही, फुलांनी सजवतो, तरी पितळेची उरुळी सुद्धा स्वामींना अभिषेकसाठी किंवा पूजेसाठी तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्या ताईंना ही सुंदर अशी उरुळी हवी आहे त्या ताईंनी मेसेज करायचा आहे. तर आज बघा गणेश चतुर्थीच्या गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती सगळ्या कुंचनची विधिवत पूजा होणार आहे. तर बघा ही अशी उरुळी आहे पितळेची छान अशी आणि स्वामींची सुद्धा आज खूप छान पूजा झालेली आहे. तर स्वामींच्या माता माता लक्ष्मीचा फोटो कुठे आहे विचारत असाल, कारण माता लक्ष्मीचा फोटो आहे तो थोडासा नाही का आपल्या त्या रूममध्ये लावायचा आहे, म्हणून थोडं त्याचं काम चालू आहे, त्यामुळे लक्ष्मी माता तुम्हाला दिसत नाहीये. पण स्वामींच्या माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी आज गणेश चतुर गणेश जयंतीच्या दिवशी प्रार्थना करते. तर चला आपण कुंचन सेवा करूया. तर बघा श्री गणेशाय नमः हा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. काम चालू असल्यामुळं तुम्हाला आवाज क्लिअर येणार नाही, पण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. श्री गणेशाय नमः ही आपण रांगोळी काढलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता गणपती बाप्पाला प्रिय हे जास्वंदाचं फूल आहे, तर आपण जास्वंदाचा सुद्धा रांगोळी साचा काढतोय. तर तुम्ही सुद्धा जास्वंदाचा रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. तर गणपती बाप्पाला प्रिय असणारं जास्वंदाचं फूल, तर हा रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. अगदी तुम्ही मंगळवारी किंवा गणेश चतुर्थीला गणेश जयंतीला सुद्धा ही पूजा करू शकता. तर ज्या ज्या ताईंनी गणपतीच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत आज गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावरती पूजा होणार आहे आणि सगळ्या गणपती बाप्पांची, तर तुम्ही बुकिंग सुद्धा करू शकता, कारण आजच्या शुभमुहूर्तावरती बाप्पाची पूजा होते. तर बघा हे जास्वंदाचं फूल आहे सुंदर असं. आपण दोन्ही साईडला एक कमळ काढू आणि एक जास्वंद काढू. तर हे गणपती बाप्पाला प्रिय असणारं जास्वंदाचं फूल आहे. तर हा बघा कमळाचा रांगोळी साचा आहे, कारण लक्ष्मीच्या पूजेसाठी कमळ काढा, बाप्पाच्या पूजेसाठी जास्वंद आणि जे शुभचिन्ह असतात तो रांगोळी साचा तुम्ही काढू शकता. तर हे बघा सुंदर असा कमळाचा सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आपण रांगोळी काढतोय, तर ह्याच्यामध्ये बघा शंख आहे, कमळ आहे आणि असा हे आपल्याकडला रांगोळी साचा आहे बरं का. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आर्टला, कारण आपल्याकडल्या साच्याची क्वालिटी खूप चांगली आहे आणि प्रत्येक रांगोळीचे एक विशिष्ट महत्त्व आहे बरं का वास्तुशास्त्रामध्ये, त्यामुळे तुमच्या सेवेमध्ये रांगोळी असणं खूप शुभ मानलं जातं. तर बघू शकता ही एक रांगोळी आहे आपल्याकडली आणि खूप छान आहेत बरं का. रांगोळ्यामध्ये खूप सकारात्मकता असते, नकारात्मक वाईट शक्ती रांगोळीमध्ये खेचली जाते आणि तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचा खूप चांगला लाभ मिळतो. तर आता आपली पूजा झालेली आहे, आता आपण कुंचन सेवा, ज्या ताईंचा सेवेचा कुंचन आहे बाप्पांची सुद्धा पूजा करूया.
तर बघा, ज्या ज्या ताईंची गणपतीच्या मूर्तीचं बुकिंग आहे सर्वांच्या गणपती बाप्पाची अगदी विधिवत पूजा होणार आहे. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कायेषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. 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 तर सगळ्या गणपती बाप्पाची बघा आपण विधिवत पूजा करतोय. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची खूप सुंदर आणि छान अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. आता गणपतीची पूजा तर आपण केली. मला बघा प्रिय असणार हे जास्वंदाचं फूल आहे जे बाप्पाला प्रिय आहे. तर आपण जास्वंद ठेवूया बाप्पाला आणि बाप्पाची खूप छान पूजा झालेली आहे. तर ज्या ज्या ताईंना बाप्पांच्या मूर्ती हव्या आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण बाप्पांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि आजच्या गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती पूजा आपण करतोय. त्यासोबत बघा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे. तर त्यातला बघा सुद्धा जावळे ताईंचा हा इच्छापूर्ती कलश आहे. तर बुकिंग झालेलं आहे सकाळीच त्यांचं. तर आपण या कलशात सुद्धा विधिवत पूजा करूया, कारण सगळ्या गोष्टी ज्या आपल्याकडे विधिवत पूजा करून आपण देतो देवपूजेच्या, त्याचे अनुभव खूप चांगले बऱ्याचशाच ताईंना येतात. तर हा इच्छापूर्ती कलश आहे. ह्याच्या ह्याने काय होतं, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात बरं का. तर आज गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती ताईंनी सकाळी बरोबर साडेआठ वाजता बुक केलेला आहे त्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर स्वामी कृपेने, माता लक्ष्मी कृपेने त्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामीची चरणी प्रार्थना करते. तर ज्या ज्या ताईंना आजच्या शुभमुहूर्तावरती कलश बुकिंग करायचे, पूजा करायचं आहे, त्या ताई लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून सुंदर असा बघा इच्छापूर्ती कलश ऑर्डर करू शकता. तर हा बघा इच्छापूर्ती कलश आहे ताईंचा. तर बघा सुंदर अशी बाप्पांची पूजा झालेली आहे. त्यासोबत आपण आजच्या शुभमुहूर्तावरती विधिवत धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा करणार आहे. आणि शुभचिन्हाचे बघा सुंदर असे रांगोळी साचे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हवे तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का रांगोळी साच्याची आणि आपल्याकडल्या इच्छापूर्ती कलशाची. थांब, आता बघा आपण धनलक्ष्मी कुंचनची सेवा करणार आहे. तर आपल्याकडला कुंचन आहे सगळ्यात मोठ्या साईजचा, तुम्ही बघू शकता. तर हा धनलक्ष्मी कुंचन सर्वात मोठ्या साईजचा कुंचन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि कुंचन बघा किती मोठ्या साईजमध्ये आहे आणि तुम्ही हिची फिनिशिंग बघू शकता. असं ब्रास, असं पितळ तुम्हाला कुठेच मिळणार नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीचा कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे. बघू शकता सुंदर असं कुंचन. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा सगळ्यांच्या कुंचनची विधिवत पूजा होणार आहे. आणि कुंचन सेवा जी आहे, कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती, अडकलेले पैसे बऱ्याच ताईंचे परत आले. तुम्ही अनुभव ऐकलेच असेल. बऱ्याचशाच ताईंचं स्वतःच्या घराचं स्वप्न सुद्धा ह्या कुंचन सेवेतून पूर्ण झालेलं आहे. म्हणजे असे असंख्य अनुभव बरं का बऱ्याचशाच ताईंचे आहेत. कारण आपल्याकडून कुंचन सेवा ज्या ताईंनी घेतली त्यांना खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट येतात, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर बघा हे आपल्याकडलं असं कुंचन आहे आणि कुंचनची फिनिशिंग तुम्ही बघू शकता आणि किती मोठ्या साईजमध्ये आहे बघा. आणि पाठीमाग बघा भगवान विष्णूंची प्रतिमा आहे. सुंदर असं कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. तर आज GaneshJayantiच्या शुभमुहूर्तावरती सगळ्या ताईंच्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आजची कुंचन सेवा आहे बरं का. तुम्ही सुद्धा आजच्या शुभमुहूर्तावरती कुंचन सेवा घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. कारण आज चांगला मुहूर्त आहे कुंचन सेवेसाठी किंवा आजच्या दिवशी जी सेवा करू आपण त्या सगळ्या चांगल्या इच्छा तुमच्या पूर्ण होतात बरं का. ज्या ज्या ताईंना आजच्या दिवशी जे जे पूजा साहित्य घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा प्रत्येकाला कुंचना विधिवत पूजा करूनच दिला जातो आणि आता शॉपला व्हिजिट काही दिवसामध्ये चालू होईल, पण कुंचन हे मी विधिवत पूजा करून सर्वांचे सामुदायिक ठेवते, त्यामुळे तुम्ही शॉपला आल्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर शॉपला सध्या व्हिजिट नाहीये, तर शॉपला एक चार पाच दिवसांनी व्हिजिट चालू होईल, कारण सध्या आपलं कामच चालू आहे बरं का. तर असं बघा कुंचन आपल्याकडं आपण विधिवत सर्वांना पूजा करून देणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर बघा सर्वांच्या कुंचनच्या आज विधिवत पूजा झालेली आहे. ज्या ताईंना जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. सर्व कुंचन बघा अगदी विधिवत तुम्हाला पूजा करून मिळत आहेत. खूप छान पूजा झालेली, खूपच छान पूजा झालेली आहे बरं का. ज्या ताईंना इच्छापूर्ती कलश आणि बाप्पांची मूर्ती हवी आहे प्युअर पितळेमध्ये, तुमच्या मुलांच्या स्टडी रूममध्ये ठेवण्यासाठी मोदकवाले बाप्पा किंवा चांदीचे सुद्धा आपल्याकडे बाप्पांच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. धनलक्ष्मी कुंचन सुद्धा विधिवत आज खूप छान सेवा झालेली आहे. गणेश जे चतुर जयंतीच्या निमित्त ज्या ताईंना मूर्ती किंवा वस्त्र हवे आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करा. सुंदर अशी बघा रांगोळी साचे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता ही उरळी जी पाण्या पाण्याने भरली फुलं टाकले त्याच्यामध्ये तुम्ही स्वामींना अभिषेक सुद्धा करू शकता. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि आजचा सुंदरसा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत बघा गुलाबाचा धूपकोन, जो गुलाबाचा आत्ता मी जो धूपकोन लावलेला आहे तो उपलब्ध आहे. गुलाब धूपकोन अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा स्वामी मूर्ती आटला आणि गुलाबाचा धूपकोन. त्याचबरोबर बघू शकता इच्छापूर्ती कलश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता गणपतीच्या मूर्त्या सुद्धा खूप छान आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना जे हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा तुमची गणपती बाप्पाची मूर्ती आज गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती बुकिंग करू शकता. धन्यवाद आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.